नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि मित्रांनो, हे अपडेट आहे बत्तीस जिल्ह्यात, जवळपास बत्तीस जिल्ह्याचं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नोव्हेंबरमध्ये झालेल्या अवकाळी पावसाची नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे बत्तीस जिल्हे कोणते आहेत व या बत्तीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये रक्कम मिळणार याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी झालेल्या अवकाळी पावसाची नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. बत्तीस जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे आणि सव्वीस जिल्ह्यांचे पंचनामे सुरू पूर्ण झालेले आहेत व सहा जिल्ह्यांचे पंचनामे व्हायचे बाकी आहेत. जवळपास दोन हजार कोटींचे प्रस्ताव राज्य सरकारकडे आलेले आहेत, प्रशासनाच्या माध्यमातून आलेले आहेत. आणि मित्रांनो, राज्यात सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सर्वत्र अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणामध्ये थैमान घातलेले होते. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे जमा करण्याची कार्यवाही अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून सुरू करण्यात आलेली आहे. आणि हे जे पेमेंट आहे डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केले जात आहे. आणि जवळपास ते बत्तीस जिल्हे कोणते ते सर्वप्रथम पाहण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये अकोला, अमरावती, अहमदनगर, धाराशिव, संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, जालना, ठाणे, धुळे, नंदुरबार, नांदेड, नागपूर, नाशिक, परभणी, पालघर, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, रत्नागिरी, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, याचबरोबर सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर व हिंगोली या बत्तीस जिल्ह्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. एकंदरीत मित्रांनो, आता या बत्तीस जिल्ह्यापैकी जवळपास परभणी, अकोला, नागपूर, चंद्रपूर, अमरावती व गोंदिया या जवळपास सहा जिल्ह्यांचे पंचनामे व्हायचे बाकी आहेत आणि इतर सव्वीस जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून विधानसभेमध्ये देण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, या सर्व सर्व जवळपास या सर्व जिल्ह्यांचा विचार करत नऊ हजार हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र शेतकऱ्यांचं बाधित झालेलं आहे. शेतकऱ्यांचं रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यासाठी जवळपास दोन हजार कोटींची मदत राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर केली जाईल अशी अपेक्षा आहे किंवा राज्य सरकार अशी मदत करेल अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. आणि ही जी काही मदत आहे एकत्रितपणे शेतकऱ्यांना दिली जाईल अशी सुद्धा माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, आता हे जे काही संपूर्ण जे काही पेमेंट आहे हेक्टरी किती येईल हे तुम्हाला मी सांगणार आहे. याचबरोबर मित्रांनो, तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये जिरा जिरायत पिकासाठी तेरा हजार रुपये सहा तेरा हजार सहाशे रुपये, बागायत पिकासाठी सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर आणि बहुवार्षिक पिकासाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर अशा पद्धतीची नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात येईल. आणि सर्वप्रथम आता हे सर्व या उर्वरित सहा जिल्ह्यांचे पंचनामे झाल्यावर संपूर्ण राज्य सरकारकडे अहवाल सादर झाल्यावर ही नुकसान भरपाई निश्चित होईल व एकत्रितपणे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाईल. आणि सर्वप्रथम याद्या पोर्टलवर अपलोड केले जातील व नंतर शेतकऱ्यांना केवायसी करण्याकरिता सांगितलं जाईल आणि केवायसी झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांना डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. तेरा हजार सहाशे रुपयापासून ते हेक्टरी छत्तीस हजार रुपयेपर्यंत तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे पैसे जमा होणार आहेत. आणि मित्रांनो, याच्या अगोदर अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून प्राति प्रातिनिधिक स्वरूपांचं प्रातिनिधिक प्रातिनिधिक स्वरूपात शेतकऱ्यांना मदत करण्यात आलेली आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांची सुद्धा नाव आहेत अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून विधानसभेमध्ये देण्यात आली आहे. त्यामध्ये पहिले शेतकरी गोविंद गोपाळ डांगरे या शेतकऱ्यांना एकवीस हजार सहाशे रुपयाची मदत देण्यात आलेली आहे. सदाशिव आकर या शेतकऱ्यांना अठरा हजार नऊशे रुपये, सूर्यभान डांगरे या शेतकऱ्यांना अठरा हजार नऊशे रुपये, श्रीकांत किरपण किरपान या शेतकऱ्याला एकवीस हजार सहाशे रुपये, याचबरोबर अंकित चामर या शेतकऱ्याला सहा हजार आठशे रुपये, धमोप्पा तेलंगराव या शेतकऱ्याला वीस हजार पाचशे रुपये, श्री श्री श्रीनिवास देवनिनी या शेतकऱ्यांना सदतीस हजार आठशे रुपये, नथू चकोले या शेतकऱ्याला एकवीस हजार सहाशे रुपये, कवडू नाकोले या शेतकऱ्यांना एक्क्याऐंशी हजार रुपये या शे आणि शेवटचे शेतकरी प्रभाकर नागपूर या शेतकऱ्यांना एक्क्याऐंशी हजार रुपये अशा पद पद्धतीने अशा पद्धतीने प्राथमिक प्रातिनिधिक स्वरूपात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते व दोन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हे वाटप करण्यात आलेलं आहे. एकंदरीत मित्रांनो, एकंदरीत या बत्तीस जिल्ह्यांचा विचार करतो बत्तीस जिल्ह्यापैकी सव्वीस जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण आणि उर्वरित सहा जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झाल्यावर लवकरात लवकर तात्काळ शेतकऱ्यांना मदत करण्यात येईल अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.